जय शिवराय मित्रांनो, मराठी युट्यूब चॅनलमध्ये मी Akash wagh आपले सर्वांचे स्वागत करतो. आज मित्रांनो आपण पिक्सल लॅब या ऍप्लिकेशन मधून पीएलपी फाईल वापरून बायोडाटा कसा तयार करता हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजे मित्रांनो बायोडाटा म्हणजे आपले जे परिचय पत्र आहे ते आपण तयार करणार आहोत. तर मित्रांनो तुम्हाला आतापर्यंत जे काय परिचय पत्र आहे ते तयार करण्यासाठी आपल्याला कोणाकडून तयार करून घ्यावं लागत असते, ते कॅम्प्युटरवर आपण तयार करतो किंवा मित्रांनो आपल्याला दुसऱ्याला पैसे देऊन ते तयार करून घ्यावं लागत असते. पण मित्रांनो तुम्ही आपण आता घरच्या घरीच पिक्सल लॅब हे ऍप्लिकेशन वापरून आपल्या मोबाईलवरच तयार करू शकता. तर मित्रांनो ते तयार कसं करायचं हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्णपणे नक्की बघा. व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनल फर्स्ट टाइम असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करण्यानंतर व्हिडिओ लाईक केला व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो जास्त वेळ नाही घेता आपण पिक्सल लॅब हे ऍप्लिकेशन ओपन करूया आणि आपली जी पीएलपी फाईल वापरून बायोडाटा कसं तयार करायचं हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया. तर मित्रांनो पहिले आपल्याला काय करायचं, पिक्सल लॅब हे ऍप्लिकेशन ओपन करायचं. जर तुमच्याकडे पिक्सल लॅब हे ऍप्लिकेशन असेल तर प्ले स्टोर जायचे, तिथून इन्स्टॉल करायचे. इन्स्टॉल केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. त्यानंतर वरती तुम्हाला तीन डॉट पाहायला मिळत आहे, त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर खाली तुम्हाला open dot P L P file option पाहायला मिळत आहे, त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर वरती dot P L P option पाहायला मिळेल, त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही जे डाउनलोड केलेले असेल मित्रांनो पीएलपी फाईल तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये मिळून जाईल किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा लिंक दिलेली आहे, टेलिग्राम चॅनलवर सुद्धा लिंक दिलेली आहे. तर टेलिग्राम चॅनलचे नाव तुम्हाला स्क्रीनवर पाहायला मिळत असेल, तिथून आपल्याला नाव सर्च करायचे आहे आणि तिथून आपल्याला ते डाउनलोड करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो तुम्ही डाउनलोड केले असेल तर तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर पाहायला मिळून जाईल. आणि मित्रांनो जर सॉरी मित्रांनो डाउनलोड ऑप्शन मध्ये पाहायला मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलवर डाउनलोड केले असेल तर टेलिग्राम चॅनलचे एक फोल्डर येईल, त्यामध्ये पाहायला मिळून जाईल. तर मित्रांनो मी पिक्सल लॅब या ऍप्लिकेशन मध्ये तयार केलेले आहे. तर मित्रांनो मला पिक्सल लॅब या ऍप्लिकेशनचे जे फोल्डर आहे ते पाहावं लागणार आहे. त्यामध्ये पाहिल्यानंतर मित्रांनो आपल्याला ते तिथे सापडणार आहे. तर मित्रांनो आपण ते पाहून घेऊया. मित्रांनो आपली जी पीएलपी फाईल यामध्ये दिसत नाही, तर मित्रांनो मी तुम्हाला ते पीएलपी फाईल आपल्याला देणार आहे. मित्रांनो ते पीएलपी फाईल आपल्याला अशा बघा पाहायला मिळेल, बायोडाटा पीएलपी फाईल दोन हजार चोवीस, तर आपल्याला त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर ऑटोमॅटिक एक मिनिट थांबेल आणि ती अशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळून जाईल. तर मित्रांनो अशा प्रकारे बायोडाटा आल्यानंतर आपल्याला ते नाव टाकायचं असेल तर मित्रांनो आपल्याला ते मुलीचे नाव आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे.
तर हे पण मित्रांनो आपण पहिले काय करायचे, सगळं आपल्याला लॉक करून घ्यायचे. बघा अशा प्रकारे जे आपल्याला दोन लॉक करून घ्यायचे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला श्री गणेशाय नमः जर तुम्हाला दुसरे नाव टाकायचं असेल यावर क्लिक करायचे, म्हणजे डबल टॅप करायचे, इथे तुम्ही दुसरे नाव टाकू शकता. तर मित्रांनो मी हे हेच ठेवतो. त्यानंतर मुलीचे नाव आहे त्यावर आपल्याला डबल टॅप करायचे आहे. त्यानंतर इथे नाव आपल्याला टाईप करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो मी इथे टाकून घेतोय बघा कुमारी, अशा प्रकारे कुमार टाकायचे, काही टाकायचे आहे तर मी इथे टाकतो पायल आकाश वाघ. अशा प्रकारे टाकल्यानंतर इथे ओके क्लिक करायचे आहे. तर बघा अशा प्रकारे क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला दिनांक टाकायचे आहे. ते दिनांक म्हणजे आपला जन्म दिनांक टाकल्यानंतर काही टाकायचे आपल्याला कोणती टाकू शकता. तर मित्रांनो सध्या तर मी इथे बारा अकरा दोन हजार चोवीस सॉरी मित्रांनो चोवीस अशा प्रकारे टाकून दिलेले आहे. त्यानंतर मित्रांनो आपलं शिक्षण टाकायचं आहे. शिक्षण तुम्हाला जे असेल ते ते टाकायचे, बी ए बी एस सी तर असं टाकायचे, बी बी ए टाकून देतो आपण, B B A first year first year अशा प्रकारे टाकायचे आणि ओके वर क्लिक करायचे. त्यानंतर मित्रांनो वर्ण टाकायचा आहे, वर्ण गो गोरा आहे का काळा सावळा आहे किंवा दुसरा असेल तर आपल्याला गोरा टाकायचा आहे, जो असेल तो गोरा टाकायचा आहे. त्यानंतर उंची टाकायची आहे, उंची कशी टाकायची आपण डबल टाईप करायची, उंची पाच फूट तीन इंच असं टाकायचे, पाच फूट तीन इंच म्हणजे जशी तुमची हाईट असेल तशी इंच अशा प्रकारे ओके क्लिक करायचे आहे. त्यानंतर वडिलांचे नाव टाकायचे, जे वडिलांचं नाव असेल ते ते टाकून घ्यायचे. तुम्ही वडिलांचे नाव काही तुम्ही टाकू शकता, जे टाकायचे असेल ते मी टाकून घेतो, आकाश प्रमोद वाघ अशा प्रकारे टाकल्यानंतर इथे श्री टाकायचे, पहिले श्री श्री डॉट अशा प्रकारे टाकायचे. त्यानंतर व्यवसाय टाकायचा आहे, व्यवसाय काही टाकू शकता, शेती, नोकरी असेल तर नोकरी, आपण इथे शेती टाकूया. त्यानंतर ओके क्लिक करायचे. त्यानंतर आईचे नाव का टाकायचे, आईचे नाव तुम्ही इथे काही टाकू शकता जे तुम्हाला टाकायचे असेल ते. तर मित्रांनो मी आईचे नाव इथे डॉट डॉट करून टाकतो. त्यानंतर ओके क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो भावाचे नाव टाकायचे, भावाचे जे नाव असेल ते भावाचे नाव तुम्हाला टाकायचे, दोन भाऊ असेल तर दोन टाकायचे, एकाच असेल तर एक टाकायचे. त्यानंतर इथे मामाचं नाव टाकायचे, त्यानंतर काकाचं नाव टाकायचे, इथे पत्ता कोणता आहे ते टाकायचा आहे आणि ते नातेवाईक टाकायचे आणि खाली आपला मोबाईल नंबर टाकून घ्यायचे. अशा प्रकारे मित्रांनो हा आपला बायोडाटा आपल्याला पूर्णपणे तयार झालेला पाहायला मिळून जाईल. तर मित्रांनो पूर्णपणे तयार झाल्यानंतर वरती आपल्याला सेव्हचे ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर सेव्ह ॲज इमेज आपल्याला क्लिक करायचे आहे आणि मित्रांनो ते डिफॉल्ट आहे ते आपल्याला इथे अल्ट्रावर क्लिक करायचे आहे आणि सेव्ह टू गॅलरीवर आपल्याला इथे क्लिक करून घ्यायचे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही आपल्या घरच्या घरीच बायोडाटा तयार करू शकता. तर मित्रांनो हा बायोडाटा कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.